दातृत्व असलेलं नेतृत्व कांचनताईंच्या रूपात आपल्याला मिळालं आहे, आमदार महेंद्र थोरवे यांचे वक्तव्य. बचत गटांच्या माध्यमातून सामाजिक कार्य करीत अनेक महिलांना आपल्या पायावर उभे करीत स्वावलंबी जीवन जगण्यात सहकार्य करणाऱ्या खोपोलीतील यशस्वी व्यापारी आणि राजकीय कार्य करीत समाजातील महिलांना या राजकीय कार्याचा कसा फायदा होईल, जेणेकरून माझ्या भगिनी सुखी आणि आनंदात राहतील याचा नेहमीच विचार करणाऱ्या खोपोलीतील स्वामिनी महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्ष कांचन जाधव यांच्या जन्मदिनानिमित्ताने खोपोलीतील उपेक्षित कष्टकरी महिलांचा सन्मान सोहळा लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात समाजातील उपेक्षित आणि कष्टकरी महिला ज्या दुसऱ्यांच्या घरी जाऊन काम करून आपली उपजीविका करतात त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांना सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू देऊन देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत सर्व महिलांना सन्मानित करण्यात आले. यावेळी आपले विचार मांडताना आमदार महेंद्र थोरवे यांनी अ- अनेकांकडे मोठ्या प्रमाणात आर्थिक संपत्ती असते, मात्र त्यातील काही भाग समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना देण्याची दानत नसते. मात्र कांचनताई जाधव या नेहमीच गोरगरीब जनतेच्या हिताचे कार्यक्रम घेत असतात. अशा दुर्बल घटकांना त्या नेहमी सहकार्य करीत असतात. असे दातृत्व असलेले नेतृत्व आपल्याला कांचनताई जाधव यांच्या रूपात मिळाले आहे, हे आपले नशीब आहे. भविष्यात या घरकाम करणाऱ्या महिलांना आरोग्य विमा मिळावा तसेच शासकीय योजना अधिक प्रमाणात मिळाव्यात यासाठी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आज कांचनताईंच्या जन्मदिनाच्या निमित्ताने घरकाम करणाऱ्या महिलांचा सन्मान होत आहे. खऱ्या अर्थाने आज कांचनताईंचा जन्मदिन साजरा होत आहे, असे वक्तव्य केले. यावेळी कांसा वारणा फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक पाटील, माजी उपाध्यक्ष कुलदीपक शेंडे, कृषी अधिकारी अर्चना सूल, ताराराणी ब्रिगेड अध्यक्ष वंदना मोरे, पोलीस निरीक्षक सचिन हिरे, पंकज पाटील, रुपश मुकेश रुपवते, उपाध्यक्ष शीतल ढोकले यांसह महिला पदाधिकारी आणि घरकाम करणाऱ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज अ, कांचनताई जाधव यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होत आहे. संपूर्ण खोपोली शहरातील घरकाम करणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान सोहळा आजच्या त्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. खरं तर हा अतिशय आगळावेगळा कार्यक्रम कांचनताईंनी या ठिकाणी आयोजित केलेला होता. आपल्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांनी घरकाम करणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान करण्याचं कार्य कांचनताईंनी या ठिकाणी केलेलं आहे. अनेक महिला भगिनी का घरकाम करणाऱ्या ज्या आहेत त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर कांचनताई त्या ठिकाणी येऊन त्यांना न्याय देण्यासाठी पुढे येत असतात. त्यामुळे आज जवळजवळ खोपोली शहरातील जवळजवळ दोन हजार महिला भगिनी कांचनताईंच्या माध्यमातून एका छताखाली त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि कांचनताई त्यांना पुढील काळामध्ये एका संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होम मिनिस्टर असं या संस्थेला त्या नाव देणार आहेत. आणि त्या संस्थेच्या माध्यमातून जेवढं या घरकाम करणाऱ्या महिला भगिनी आहेत त्यांना न्याय देण्याचं काम कांचनताईंच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या माध्यमातून पुढील काळामध्ये होणार आहे. आणि खरोखरच ही आमच्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही जे स्वप्न या संपूर्ण मतदारसंघामध्ये घेऊन चाललेलो आहोत ते सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत. आणि यासाठीच आम्ही जो वसा शिवसेनेचा घेतलेला आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर समाजकारण घेऊन आम्ही या संपूर्ण खोपोली शहरामध्ये या मतदारसंघामध्ये काम करत आहोत. कांचनताई ह्या माझ्या भगिनी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा अतिशय सुंदर असा उपक्रम आज या ठिकाणी राबवला गेला, त्याबद्दल त्यांचं मनोपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या मनोपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो.
मीही कांचनताईंच्या संपर्कात आलो. वंदनाताईंच्या मुळे कांचनताई आमच्या संपर्कात आल्या आणि एक सामाजिक कार्यकर्ते कशा पद्धतीने समाजामध्ये समाजहिताचं काम उभं करत आहे हे पाहून मनस्वी आनंद झाला की कांचनताई सारखी सहकारी ही आमच्याबरोबर त्या ठिकाणी काम करायला पाहिजे. आम्ही शिवसेनेचं सामाजिक बांधिलकी जपत आतापर्यंत गेली कित्येक वर्ष आम्ही काम करत आहोत. माझ्या सगळ्या रणरागिणी बसलेल्या आहेत, इथे उपस्थित आज आलेल्या आहेत सगळ्या. आम्ही सारेजण एकत्रपणे वंदनीय बाळासाहेबांचे विचार आत्मसात करून सामाजिक बांधिलकी जपत आम्ही शिवसेनेचं काम करत असताना कांचनताईंसारख्या सहकारी आमच्या बरोबर असाव्या या उद्दिष्टाने आम्ही सातत्याने त्यांना पाठपुरावा करत राहिलो, भेटत राहिलो की कांचनताई तू माझ्याबरोबर काम करायला पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाला तुला तू जे काही काम करते ते काम समाजामध्ये तळागाळापर्यंत पोहोचेल. कांचनताईंनी खूप काम बचत गटाच्या माध्यमातून असेल, सामाजिक बांधिलकी जपत या खोपोली शहराला ॲम्ब्युलन्स त्यांनी स्वतः दिलेली आहे. अनेक आपण लोक पाहिलेले आहेत, अनेक लोकांकडे पैसा संपत्ती खूप काही आहे, परंतु दातृत्व नसतं. दातृत्व असणारं नेतृत्व म्हणजे कांचनताईंच्या रूपाने आपल्याला लाभलेलं आहे. आणि म्हणूनच आज मोठ्या संख्येने या साऱ्या माझ्या कष्टकरी घरकाम करणाऱ्या महिला भगिनी कांचनताईंच्या सहकारी म्हणून आपण साऱ्याजण या ठिकाणी उपस्थित आहात.